दोन हजार तेवीस जरा जास्तच खास स्पेशल गेलंय माझ्यासाठी.
फार स्पेशल हो.
हां, त्यामुळे तो दोन हजार तेवीसचा ग्लो आहे ॲक्च्युली. सगळ्यात आधी तर माझं असं नसतं की मी वेगळेच दिसली पाहिजे. Be yourself, तुम्ही वेगळे बरोबर दिसता. ज्या कार्यक्रमासाठी आलोय, ज्या अवॉर्डसाठी आलोय, ते एन्जॉयच करता येत नाही because outfit uncomfortable असतो स्टायलिंगसाठी.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. महाराष्ट्राचा फेवरेट कोण रेड कार्पेट सुरू आहे आणि पूजाने एंट्री घेतली. पूजा, कशी आहे?
मी मस्त. How are you, Ankita?
मी खूप मस्त. पण सांग, हा ग्लो का आलाय चेहऱ्यावर?
ग्लो नेहमीच होता Ankita. What is this question?
A plus glow आहे.
हा, there is something more, पण हा, या दोन हजार तेवीस जरा जास्तच खास स्पेशल गेलंय माझ्यासाठी.
फार स्पेशल हो.
हा, त्यामुळे तो दोन हजार तेवीसचा ग्लो आहे ॲक्च्युली.
अगदीच, पण तू फार सुंदर दिसते आणि या गाऊनचं किंवा या ड्रेसचं क्रेडिट कोणाला आहे?
Thank you. ह्या गाऊनचं क्रेडिट जाईल शक्ती म्हैसकरला, तिने माझं स्टायलिंग केलंय. सध्या मुसाफिराच्या प्रमोशनसाठी आम्ही फिरतोय आणि मुसाफिरा फिल्म तिने स्टाईल केली होती, so I I took her help to style me.
अगदीच, पण रेड कार्पेटवर येताना कसं ना, मी सगळ्यात वेगळी दिसली पाहिजे, तशी तू दिसते वेगळी. सो नेहमी रेड कार्पेटवर येताना काय असतं माइंड मध्ये?
सगळ्यात आधी तर माझं असं नसतं की मी वेगळेच दिसली पाहिजे. Be yourself, तुम्ही वेगळे बरोबर दिसता because तुमच्यासारखं दुसरं कोणी नसतं आयडियली. पण I always go with the clothes जे खूप कम्फर्टेबल आहेत, कारण बऱ्याचदा कसं होतं ना, स्टायलिंग आणि या सगळ्या ह्याच्यात ज्या कार्यक्रमासाठी आलोय, ज्या अवॉर्डसाठी आलोय, ते एन्जॉयच करता येत नाही because outfit uncomfortable असतो स्टायलिंगसाठी. So I always prefer styling and comfort. मी असं काहीतरी मध्य साधते बरोबर.
पण आपल्या प्रत्येक अटायरमध्ये एक आपला टच असतो की त्याच्याशिवाय pooja sawant कंप्लीट नाहीये, असं काय?
ओ वाव, मला मिनिमम ज्वेलरी खूप आवडते, कमीत कमी. जर मराठमोळा कुठला लुक असेल तर मला खूप ज्वेलरी घालायला आवडते, but when it comes to western, I go for minimum. So आता जे काही मिनिमम आहे आणि जे हे फक्त आहे, तो माझा टच आहे की मी कमीत कमी ज्वेलरी घालणार.
अगदीच, पण दोन हजार तेवीस हे मराठी चित्रपटसृष्टीसाठी फार ग्रेट ठरलंय वर्ष. कोणता चित्रपट सगळ्यात जास्त एन्जॉय केलायस? I know एक नसेल, पण कोणता सगळ्यात जास्त एन्जॉय केलास?
अनेक मी एन्जॉय केला. एकतर झिम्मा टू आणि एकदा येऊन तर बघा, प्रसाद खांडेकर यांचा सिनेमा आला होता.
आ
आणि आत्ता मला ओले आले पाहायचा आहे, मी अजून पाहिला नाहीये. पण हे दोन सिनेमे, झिम्मा टू मी फारच एन्जॉय केला होता.
खूप मस्त. आणि मुसाफिरासाठी किती दमलेस किंवा किती एक्सायटेड आहेस?
हो, दमले आहे आणि मी एक्सायटेड पण आहे, कारण दोन हजार चोवीस मधला अं, माझा पहिला सिनेमा रिलीज होणार आहे. So I am very excited.
खूप मस्त आणि तू खूप छान दिसते. फंक्शन सुरू झाले म्हणून जास्त वेळ घेणार नाही. Thank you so much and all the very best.
Thank you, thank you Ankita, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.